बघा, वडिलांनी बारा हजार रुपये लहान मुलास दोन टक्के दराने व तेरा हजार रुपये तीन टक्के दराने मोठ्या मुलास दिले. संपूर्ण रकमेवर त्यांनी एकूण किती व्याजदर आकारला असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. या वडिलांनी लहान मुलास दोन टक्के दराने बारा हजार रुपये एवढी रक्कम दिली. म्हणजे बारा हजार दोन टक्क्याची मांडणी दोन छेद शंभर अशी करा. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, म्हणजे एकशे वीस गुणिला दोन अर्थात दोनशे चाळीस रुपये लहान मुलांकडून प्राप्त व्याज. गोष्टी लक्षात घ्या. त्यांनी तेरा हजार रुपये मोठ्या मुलाला तीन टक्के दरानं दिले, म्हणजे तीनची तीन टक्क्याची मांडणी तीन छेद शंभर अशी. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, एकशे तीस गुणिला तीन तेरत्री एकोणचाळीस, तीनशे नव्वद रुपये अर्थात मोठ्या मुलांकडून प्राप्त झालेलं प्राप्त झालेलं व्याज. आता एकूण व्याज त्या वडिलांना प्राप्त झालेलं, वडिलांना प्राप्त झालेलं एकूण व्याज, वडिलांना वडिलांना प्राप्त एकूण व्याज किती, तर तीनशे नव्वद अधिक दोनशे चाळीस, याची बेरीज करा. शून्य चार नऊ तेराशे तीन, हाताला एक, तीन आणि तीन सहाशे तीस रुपये. आता हे सहाशे तीस रुपये जे व्याज आहे, एकूण रक्कम किती बाबा? एक प्रश्न आम्ही म्हणाले विचारायचा. लहान मुलाला बारा हजार रुपये दिले, मोठ्या मुलाला तेरा हजार रुपये दिले, म्हणजे वाटप केलेली एकूण एकूण रक्कम पंचवीस हजार.
हे पंचवीस हजारावरचं व्याज आहे सहाशे तीस, तर शंभरावर व्याज किती असा प्रश्न विचारला म्हणजे व्याजदर सापडतो. इथं लेकरांनो एक हे दोन म्हणजे तीन शून्य, हे सुद्धा तीन शून्य घालवा, शून्यासाठी शून्य खलास. मग आता त्रेसष्ट छेदस्थानी पंचवीस हा फक्त आम्हाला भाग द्यायचा, त्रेसष्ट आणि याला भागीला पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास होतात, वजाबाकी तेरा. आता इथं दशांश चिन्ह देऊ, इथं शून्य घेऊ. पंचवीस पाचा सव्वाशे होतात सर, म्हणजे सव्वाशे इथं मांडा. आता इथं पाच, अर्थात पाच ही वजाबाकी. आता इथं शून्य तुम्ही घेऊ शकता, पंचवीस दोन्ही पन्नास. भाग निशेष कसा गेला तर दोन पॉईंट बावन्न गेला, म्हणजे दोन पॉईंट बावन्न टक्के. संपूर्ण रकमेवर त्यांनी एकूण किती व्याजदर आकारला हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर दोन पॉईंट बावन्न टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. लक्ष द्या, विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव. लक्ष द्या, एक वेगळंच अंगी बळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो, जो की यशाचा मूल मंत्र ठरतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, व्याजदर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.